नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. Solapur महानगरपालिका म्हणजे अलीबाबा आणि फक्त 40 चोर नव्हे, तर सर्व चोरांचाच बाजार. सोलापूरकरांसाठी आता जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. सोलापूरबद्दल बोलायचं झाल्यास सोलापूर हे फक्त चारच हुतात्म्यांचं गाव आहे, पण तिथल्या गल्लीतल्या चौकाला मात्र रोज एकाचं नाव आहे, अशाची परिस्थिती आहे. सोलापुरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून अनेक प्रश्न आहेत. रस्ता व्यवस्थापन असू दे, विमानसेवा असू दे, पाणी प्रश्न असू दे, त्यानंतर सोलापुरातील मुताऱ्या पाहिल्या, रस्ते, उड्डाणपूल, IT park, सोलापुरातील बेरोजगारी असे अनेक प्रश्न असतानासुद्धा काही वर्षापूर्वी सोलापूरला स्मार्ट सिटी नावाचा पुरस्कार मिळाला. मला असं वाटतं की ज्या माणसाने सोलापूरला स्मार्ट सिटी पुरस्कार दिला त्या माणसाचा पुन्हा एकदा सत्कार करावा की खरंच स्मार्ट सिटी म्हणून पुरस्कार तुम्ही दिला का? कारण का आता सोलापुरामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न कित्येक वर्षापासून सुटलेले नाही आहेत. सत्तांतर झाले, सत्ता बदल झाली, परंतु सोलापुरामध्ये अनेक प्रश्न सुटलेले नाही आहेत. आणि ह्या सर्व प्रश्नामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न आहे. हा पाणी प्रश्न अजूनही सुटलेला नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, माणसाच्या शरीरामध्ये 70% पाणी असतं आणि पाणी हे जीवनासाठी आवश्यक आहे, हे सर्वांना माहीत असतानासुद्धा अजूनही सोलापूरचा पाणी प्रश्न सुटत नाही आहे. कारण का तर सोलापूरची जी महापालिका आहे सर्वात भ्रष्ट महापालिका आहे. दर 6 महिन्याला किंवा 3 महिन्याला कुठल्या तरी अधिकाऱ्याला लाचलुचपत खात्याकडून पकडलं जातं, पेपरला बातमी छापून येते. सोलापुरामध्ये महापालिकेत टक्केवारीशिवाय कामं होत नाही आहे, पाकिट संस्कृती आहे, कॉन्ट्रॅक्ट टक्केवारी हेच चाललेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व सोलापूरकरांना आज प्रश्न पडत आहे की कधी सुटणार सोलापूरचा पाणी प्रश्न? बरं, सोलापुरामध्ये पाऊस पडत नाही असं नाही आहे, दरवर्षी पाऊस पडतो, उजनी 100% भरते, दरवर्षी उजनीची पूजा होते, उद्घाटन होतं, फोटोबाजी होते, जाहिरातबाजी होते, परंतु सोलापूरचं पाणी कुठं मुरतं हे कळत नाही. मागे पालकमंत्री काँग्रेसच्या काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा दत्तामामा भरणे यांनी सोलापूरचं पाणी पळवलं होतं, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरचं पाणी मग नेमकं कुठं मुरतं? कारण का तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त सोलापूर शहरच सोडा तर हद्दपार भागामध्ये ह्यापेक्षा परिस्थिती फार वाईट आहे आणि भयानक आहे. पाणी कधी पण येतं, पाण्याची ठराविक अशी वेळ नाही आहे. 8 दिवसात एकदा पाणी येतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते पाणी जर 8 दिवस साठवून ठेवलं तर त्यामध्ये आळ्या होतात, हे सगळ्यांना माहीत आहे. हे सर्व माहीत असतानासुद्धा सोलापुरामध्ये पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही आहे आणि सुटत नाही आहे. कारण का तर प्रत्येक वेळी नुसते आश्वासनं दिली जातात. हद्दवाढ भागामध्ये सुद्धा महिलांनासुद्धा खूप हैराण होतं की पाणी रात्री अपरात्री कधी पण येतं, महिला बेजार होतात आणि पाण्याची वेळ नसते, टायमिंग नसतं, कधी पण येतं कधी पण येतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी दूषित येतं, घाण येतं, यावर कोणीही लक्ष देत नाही आहे. 2017 साली समांतर जलवाहिनी मंजूर झाली, परंतु ते काम 17पासून आजपर्यंत ते काम रखडलेलं आहे. सगळे कामं अर्धवट आहेत आणि महत्त्वाची गोष्ट कुठलंही काम पूर्ण होत नाही आहे आणि सोलापूरकरांना पाणी मिळत नाही. बरं, समजा समांतर जलवाहिनी जरी झाली तरीसुद्धा जलशुद्धीकरण करण्यासाठी अजून 1 ते 2 वर्ष लागतात. म्हणजे सोलापूरकरांना कमीत कमी 3 दिवसात तर पाणी मिळणार नाही, रोज तर पाणी अजिबातच मिळणार नाही आहे. हे सत्य परिस्थिती आहे. आणि कुणाला जर जाब वगैरे विचारायचा प्रयत्न केला तर असं म्हटलं जातं की होईल काम, काम सुरू आहे, लवकर होईल. जसं एक म्हाताऱ्याची गोष्ट आहे, तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. एकदा यमदेव एका वृद्ध म्हाताऱ्याच्या घराच्या पशी जातात, दरवाजापाशी जातात आणि त्या म्हातारीला म्हणतात, म्हातारे म्हातारे मी तुला आता न्यायला आले, तुझं आता वय झालेलं आहे, बास संपलं. तर ती म्हातारी म्हणते, तुम्हाला खुशाल घेऊन जा, माझी काही हरकत नाही आहे, परंतु माझी एक इच्छा आहे, आजच्या एक दिवस मी पूर्ण पोट भरून जेवते, पाणी वगैरे पिते व्यवस्थित आहेत आणि उद्या मला तू घेऊन जा. तर तो यम म्हणतो, तू खोटं तर बोलणार नाहीस ना? तर म्हातारी म्हणते, अजिबात मी खोटं बोलणार नाही, पाहिजे तर असं कर, तुला खोटं वाटत असेल तर दरवाज्यावर लिहून ठेव. काय लिहून ठेव? उद्या मी तुला घेऊन जाणार आहे, असं लिहून ठेव. त्याप्रमाणे तो यम त्या दरवाज्यावर लिहून ठेवतो की उद्या मी तुला घेऊन जाणार आहे, असं म्हणतो आणि तो निघून जातो. आणि जेव्हा जेव्हा दुसऱ्या दिवशी येतो आणि तो यम म्हणतो, म्हातारे काल तुला मी म्हणलं होतं मी तुला घेऊन जायला येणार आहे. त्यावेळेस ती म्हातारी म्हणते, तुझं म्हणणं सगळं बरोबर आहे आणि मी पण यायला तयार आहे, परंतु तू दरवाज्यावर काय लिहून ठेवलं आहे बघ, उद्या मी तुला घेऊन जायला येणार आहे. म्हणजे हा शब्द उद्या हा जो शब्द जे आहे तसं उद्या उद्या आणि ह्या वर्षी होईल, पुढच्या वर्षी होईल, ह्या आशेवर अजूनही सोलापूरकर जगत आहेत. म्हणजे आज न उद्या पाणीपुरवठा होईल असं सोलापूरकरांना वाटतंय. सोलापूरकर दरवर्षी 100% कर भरतात, परंतु सोलापूरकरांना आज न उद्या पाणी मिळेल ह्या आशेवर अजूनही सोलापूरकर जगत. अगोदर महापालिकेत काँग्रेसचं सरकार होतं, त्यानंतर कुठंतरी बदल व्हायला पाहिजे, लोकं पण खूप नाराज झाले होते, कंटाळले होते आणि भाकरी फिरवावी लागते नाहीतर ती करपते, म्हणून एक काहीतरी बदल व्हायला पाहिजे आणि नवीन तरुणांना, नवीन उमेदवारांना संधी द्यायला पाहिजे, म्हणून सोलापूरकरांनी भाजपल्या निवडून दिलं आणि महापालिकेत भाजपाची सत्ता आली. पण सत्ता जरी आली तरीसुद्धा बदल मात्र काही झालेला नाही. पाणी प्रश्न अजूनही सुटलेला नाही. ज्यांनी आश्वासने दिली, जे दारात आले की आम्ही तुम्हाला पाणी पुरवठा करूया, हे करूया, असे आश्वासने दिले, लोकांनी सुद्धा असा विचार केला की एखादा माणूस भरदारामध्ये आपल्याकडे काहीतरी मागतोय आणि आपल्याकडं मागण्यासाठी आलेल्या माणसाला परत पाठवून नये, मताची भीक मागण्यासाठी आलेला आहे. मग त्या माणसाला त्यांनी मते दिली आणि निवडून दिली, परंतु तरीसुद्धा काहीही बदल झाला नाही. म्हणजे असं झालं की सगळे भाजप काय, काँग्रेस काय, कुठल्याही पक्ष असू दे, सगळे एकाच माळेचे मणी असं त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही सोलापूरचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही आहे. कधी सुटेल सांगता येत नाही. कारण का तर सोलापूरची महापालिका जी आहे आता सध्या प्रशासनाच्या ताब्यात आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रशासनाच्या ताब्यात असल्यामुळं कुणाचा कुणाला अजूनही मेळ नाही आहे. सोलापुरामध्ये स्मार्ट सिटी झाली म्हटलं जातं, ई टॉयलेट केले, पण ई टॉयलेटची अवस्था आपण बघू शकत नाही आहे. सोलापुरातल्या बऱ्याचशा मुताऱ्या गडप आहेत. सोलापुरामध्ये बस खातं धूळखात पडून आहे. सोलापुरामध्ये IT park धूळखात पडून आहे. उड्डाणपुलाचं तर विशेष नाही आहे. नुसत्या आश्वासनं घोषणा दिल्या जातात. आज उजनी धरण उशाशी असूनसुद्धा सर्व सोलापूरकर तहानलेले आहेत आणि कुणी पाणी देता का पाणी, कुणी पाणी देता का पाणी, अशी वेळ आज सर्व सोलापूरकरांवर येत आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. ज्या काही नगरसेवकांना सोलापूरकरांनी निवडून दिले, काही नगरसेवक आजी माजी असू दे, 3 टर्म, 4 टर्म, 5 टर्म निवडून आले, पण विकास झाला. विकास कोणाचा झाला तर त्या जे निवडून आले त्यांचा विकास झाला. त्यांनी स्वतःचा फायदा करून घेतला. स्वतःचा वीटभट्टी, डान्स बार, आलिशान घर, कारखाने, तुम्हाला सांगतो मोठमोठे हॉटेल, रस्ते, शेती वगैरे, भूखंड वगैरे असे स्वतःचे सगळ्या वस्तू त्यांनी घेतल्या, परंतु सोलापूरकरांसाठी फक्त ते पाणी देऊ शकले नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुका दरवर्षी येतात. आता पण महापालिकेच्या निवडणुका काही महिन्याच्या अंतरावर येतीलच. दरवर्षी आश्वासने दिली जातात, फक्त नुसते आश्वासनाचा पाऊस पडतो, परंतु त्याचा उपयोग काहीच होत नाही. आज सोलापूरकरांना साधं पाणी मिळू शकत नाही, म्हणजे मग असल्या लोकप्रतिनिधींना घेऊन काय बघत बसायचं का, असा संतप्त सवाल सर्व सोलापूरकर करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरकर आज खूप नाराज आहेत. दरवर्षी 100% टॅक्स भरला जातो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महापालिका प्रशासन जे आहे, महापालिका प्रशासन अजिबात व्यवस्थित नाही आहे, सगळ्यात भ्रष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भ्रष्ट महापालिका असल्यामुळं जशी स्मार्ट सिटी म्हणून सोलापूरला पुरस्कार मिळाला, तसं भ्रष्ट महापालिका म्हणून एक पुरस्कारसुद्धा सोलापूरला द्यायला पाहिजे. कारण का तर सगळे भ्रष्ट अधिकारी आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांचं सगळं साठवलोटं असतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नगरसेवक वगैरे येतात, जे आमदार खासदारांनी जे कामं वगैरे केले असतात त्यांच्याच बोर्डापाशी आपला बोर्ड लावतात, आपण कामं केले म्हणून सांगतात, लोकांना फसवतात आणि लोकांची दिशाभूल करतात. आज सोलापूर शहर असू दे किंवा हद्दवाढ भाग असू दे, त्या भागामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि हे प्रश्न अजिबात सुटत नाही आहेत. फक्त दरवर्षी आश्वासनाचा पाऊस पडतो, मतदान केलं जातं, लोकंसुद्धा मतदान करतात, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही. आता ह्यावेळेस पालकमंत्रीसुद्धा आले परवा, पालकमंत्री थोडा वेळच होते, पण पालकमंत्री म्हणजे एक कुटुंब प्रमुख असतो. पण पालकमंत्र्यांनी सुद्धा फक्त मर्जीतल्या पत्रकारांनाच बोलवलं, आतमध्ये बोलवलं, अशी बातमी होती मध्ये. ही फार मोठी दुर्दैवी घटना आहे आणि फार मोठी शोकांतिका आहे. पण त्यावेळेस मात्र पाणी प्रश्न पुन्हा एकदा पेटणार आहे. कारण का तर सगळ्यात महत्त्वाचा आणि अविभाज्य असा घटक म्हणजे पाणी आहे. माणसाच्या शरीरासाठी पाणी हे आवश्यक आहे, हे सगळं आमच्या लोकप्रतिनिधींनासुद्धा माहीत आहे. मध्ये विमानसेवा सुरू झाली असं चर्चा झाली, उद्घाटन झालं, सगळं झालं, पण आमचेच लोकप्रतिनिधी असे अगोदर म्हणाले होते की विमान कसं उडते तेच बघते, आणि त्यांचंच खरं ठरलं. त्या दिवशी मात्र विमान उडलं गेलं, परंतु जसं पहिला पाऊस पडल्यानंतर छोटी मुलं कागदाची विमानं करून हवेमध्ये उडवतात, तसं विमान उडवले, कागदाची विमानं उडवले गेले. म्हणजे ही सोलापूरकरांची ही फार मोठी लोकप्रतिनिधी केलेली थट्टा आहे. हे सर्व सोलापूरकरांना सुद्धा कळायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदल हा हवाच. जे लोकप्रतिनिधी 3 ते 4 टर्ममध्ये निवडून येतात, मग 4 टर्ममध्ये हे यांची संपत्ती जर पाहिली तर यांची संपत्ती कोट्यावधीच्या घरात गेलेली आहे. ह्याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढी संपत्ती आली कुठून, तुमचं उत्पन्न काय, तुमचं पगार काय, आणि तुम्ही जेव्हा निवडणुकीला उभा राहता तुमची संपत्ती तुम्ही किती दाखवली होती आणि एवढ्या वर्षामध्ये तुमची संपत्ती एवढी आली कुठून, याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. ही सर्व मागणी सोलापूरकरातून होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्ये राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदजी पवार साहेब असे म्हणले होते की बैल जर म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवावा लागतो, तसं काही बैलांना बाजार दाखवायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही नवीन तरुण जी पिढी आहेत, काम करणारे लोक आहेत, त्यांना संधी मिळाली पाहिजे. ही अशी सर्व चर्चा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी भावना सर्व सोलापूरवासियातून होत आहे. जर दरवर्षी 100% कर भरूनसुद्धा सर्व सोलापूरकरांना साधं पिण्यासाठी पाणी 8 दिवसाला मिळते, ते पण दूषित मिळते, घाणेरडे मिळते, वेळोवेळी कधीही मिळते, असं जर होत असेल तर असंच म्हणावं लागेल की सर्व सोलापूरकरातून अशी चर्चा होत आहे की सोलापूर महानगरपालिका म्हणजे अलीबाबा आणि फक्त 40 चोर नव्हे तर सर्व चोरांचाच बाजार आहे. आता जगावं की मरावं हा एकच सवाल सर्व सोलापूरकरांपुढे येत आहे. धन्यवाद.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान.
तसेच आलेल्या सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या.
नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय.
आजच्या कार्यक्रमाचे नियोजन अतिशय सुंदर आणि खूप छान होते.
तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.
त्यामुळे नक्कीच नावलौकिक तर होईलच, त्याचबरोबर इतरांना सुद्धा यांच्याकडून नक्कीच प्रेरणा मिळेल. कारण का तर असे.